साई Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे ही अमृता जी आहे ती ह्या आपल्या कावेरीकडे येते. अमृता बोलते की कशी दिसते मी सांग बरं, मला हा डायलॉग ऐकायचा आहे. माझ्या चेहऱ्यावर ग्लो आहे की नाही? कारण थोड्याच वेळात मी यश धर्माधिकारी याच्याशी लग्न करते असं ही अमृता खूप खुश होऊन कावेरीला सांगत असते. कावेरी, तुझा गेम ओव्हर आणि तुझ्यावर एवढे आरोप असताना सुलक्षणा तुला कधीच घरात घेणार नाही आणि तुझं यशशी लग्न लावून देणार पण नाही. आता तुला फक्त जेलमध्ये थांबायचं आहे. यशने कंपनी सोडली, कंपनीचा लॉस झाला, भावाभावांमध्ये वाद सुरू झाले आणि घरात तर नुसती फूट पडली. हेच तुला सर्व ऐकायला मिळेल. बघ कावेरी, तू काय होतं ते, असं पण ही अमृता कावेरीला बोलत असते. कावेरी इकडे हॉस्पिटलमध्ये असते. अमृता बोलते की तुझ्यासारख्या मुलीला जिवंत सोडायलाच नको असं म्हणत ही अमृता या कावेरीचा गळा धरते आणि जोरजोराने दाबू लागते. कावेरी आपला जीव मोकळा करण्यासाठी खूप धडपड करत असते. दुसरीकडे यश आणि विद्यावहिनी रूममध्ये बोलत असतात. विद्यावहिनी बोलते की अहो, मी तुमच्या मनामध्ये काय आहे ते समजू शकते. तुम्ही जे करताय त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. शेवटी आपण एकच कुटुंब आहोत. काही जरी झालं तरी पण माझी साथ तुम्हाला पाठीमागे असणार आहे असं ही विद्यावहिनी यशला बोलत असते आणि खूप खुश होऊन विद्यावहिनी यशला पानाचा विडा खाण्यासाठी देते. हे बघा, मंगल अष्टक जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत तोंडातून हा विडा बाहेर काढायचा नाही. मी तुम्हाला बोलवेल तेव्हाच बाहेर यायचं, तोपर्यंत बाहेर नाही यायचं तुम्ही भाऊजी, असं ही विद्यावहिनी बोलत असते. दुसरीकडे ही यामिनी जी आहे ती आपल्या सुलक्षणाला बोलते की मा, मी तुला शोधत होते, खूप सुंदर दिसतेस बरं का मा, असं यामिनी आपल्या आईला बोलत असते. विद्यावहिनी बघत असतात. दुसरीकडे आता हा यश रूममध्ये असताना त्याला थोडंसं चक्कर आल्यासारखं होत असतं आणि जेव्हा त्याला चक्कर आल्यासारखं होतंय तेव्हा विद्यावहिनी बघतात आणि आता विद्यावहिनी ह्या थोड्याशा टेन्शनमध्येच येतात, कारण यश जो आहे तो बेडवरती पडलेला असतो. यश जेव्हा बेडवरती पडतो तेव्हा विद्यावहिनी हळूच डोकावून बघतात. आता विद्यावहिनी लगेच तो दरवाजा जो आहे तो आतून लॉक करून घेतात. त्यानंतर विद्यावहिनीने यश भाऊजींना बेशुद्ध केलेलं असतं. आता विद्यावहिनी लगेच आतमध्ये येतात आणि बोलतात की मला तुम्हाला बेशुद्ध करायचं नव्हतं, परंतु काय करणार, असं पण इकडे विद्यावहिनी बोलतात आणि इकडे यशला एका अडगळीच्या रूममध्ये घेऊन येतात. खूप जड आहे ते भाऊजी, मला उचलत नाही, काय करू, असं विद्यावहिनी बोलत असतात.
आपला आपला स्वयंपाकच केलेला बराबाई, हे नको त्या भानगडीत पडायला असं विद्यावहिनी बोलत असते. तुम्ही त्या झिपरीशी लग्न करू नये म्हणून मला हे सर्व करावं लागतंय यश भाऊजी, असं पण ही विद्या आपल्या मनाशी बोलत असते आणि तिला खूप दम भरलेला असतो, कारण तिने यशला उचलून आणलेलं असतं, तिला उचलत सुद्धा हा यश नसतो. त्यानंतर विद्यावहिनी बोलतात की ती झिपरी मुलगी बर्बाद करेल तुमच्याशी लग्न करून. अहो भाऊजी, तुम्ही फक्त कावेरीशी लग्न करा, कावेरी वहिनी खूप चांगल्या आहेत असं विद्यावहिनी बोलत असते. त्यानंतर इकडे विद्या बोलते की भाऊजी तुम्ही अगदी माझ्या भावासारखे आहात असं म्हणत इकडे विद्यावहिनी त्या यशच्या चेहऱ्यावर थोडीशी ओढणी जी असते गुलाबी रंगाची ती टाकून देते आणि बोलते की भाऊजी सॉरी बरं का, मी तुम्हाला हे सर्व काहीतरी कारणास्तव केलेलं आहे, तुमची अशी अवस्था. मी आता बाहेरून कडीच लावून घेते, म्हणजे उठले तरी हे बाहेर येऊ शकणार नाहीये असं विद्यावहिनी आपल्या मनाशी बोलते आणि बाहेरून दरवाजा लॉक करून निघून जाते. इकडे ही कावेरी जी आहे ती आपल्या ह्या अमृताशी झटत असते, कारण अमृता तिचा गळा काही सोडायला तयार नसते. ही कावेरी बोलते की सोड माझा गळा, परंतु अमृता तिचा गळा सोडत नसते, ती दाबण्याचा खूप प्रयत्न करत असते. आता कावेरी कावेरीच्या गळ्याला या अमृताने जिथे पकडलेलं असतं ती काही सोडायला तयार नसते. ही अमृता बोलते की मी तुला धर्माधिकाऱ्यांची सून काही झालं तरी होऊन देणार नाहीये, नाही जरी मी तुला जिवंत जिवंत सोडणार नाही असंही अमृता बोलत असते आणि मर कावेरी तू एकदाची असं म्हणत असते. आणि तेवढ्यात मित्रांनो इकडे आता ही कावेरी जी आहे ती अमृताला अगदी जोरात ढकलून देते आणि अमृता जी आहे ती आता तिथून पळून जाऊ लागते. तेव्हा ही कावेरी अमृताला अमृता अमृता असं म्हणत असते. जिजू जे आहे ते तिथे धावत पळत येतात. जिजू या कावेरीला विचारतात की काय झालं तुला कावेरी, तेव्हा कावेरी अमृता अमृता असं म्हणत असते. जिजू ही कावेरीला पिण्यासाठी पाणी देतात, तर इकडे कावेरी ही जिजूंना अमृता पळून गेली असं हळूहळू घाबरत घाबरत ती सांगत असते. तेव्हा जिजू लगेच अमृताच्या पाठीमागे जातात. दुसरीकडे सुलक्षणा जी आहे ती या उदयला बोलते की उदय काय रे, काय करतोस तू इकडे? तेव्हा उदय बोलतो की आई मला तुझ्याशी बोलायचंय, ते सांगायसाठी मी इथे आलोय. अगं मला ह्या कार्यक्रमात सामील नाही व्हायचं असं उदय आपल्या आईला सांगतो. तेव्हा सुलक्षणा बोलते की हे बघ, मधल्या काळात तुझ्यावरती जे काही झालं ते मी समजू शकते. उदय बोलतो की शेवटी यश हा माझा भाऊ आहे, आम्ही एकत्र वाढलोय आई, त्यामुळे मला एक म्हणायचं, अमृता आणि यश ह्या दोघांचं जे काही लग्न होतंय हे मला सर्व गोष्टींमध्ये सामील व्हायचं नाही आहे आई, मला ह्या लग्नात नाही सामील व्हायचं, माझी मनस्थिती नाही आहे असं हा उदय जो आहे तो आपल्या आईला सांगत असतो.
त्यानंतर इकडे ही जी काही आपली सुलक्षणा आहे ती बोलते की उदय, मी तुझ्या मनाची घालमेल समजू शकते, तुला नाही सामील व्हायचं ह्या लग्नात नको हो, असंही सुलक्षणा ही आपल्या मुलाला बोलते. तर इकडे ही जी काही आपली सुलक्षणा आहे ती बोलते की वेळेमध्ये घरी ये, मला जर काळजी करायला लावलं तर बघ मग, असं पण ही सुलक्षणा ह्या उदयला बोलत असते. तर उदय ठीक आहे असे बोलतो. दुसरीकडे यामिनी आणि माधवी दोघी इकडे यश नेमकं कुठे गेलाय तो बघत असतात, परंतु यश इकडे आता या विद्यावहिनीने त्याला रूममध्ये बेशुद्ध करून ठेवलेलं असतं आणि काही जरी झालं तरी यश आता ह्या आपल्या यामिनीला सापडणारच नसतो. ती किती जरी प्रयत्न करत असली तरी तो तिला सापडणार नसतो. त्यानंतर अमृता तिथे येते. यामिनी बोलते की काय गं, कुठे गेली होती? त्या त्यावेळी इकडे ही अमृता बोलते की मंदिरात गेले होते. त्यावेळेस यामिनी बोलते की हिला नको सांगायला यश गायब झालाय म्हणून, ही व्हायची पॅनिक, असं म्हणत आता यामिनी तिथून जाते. दुसरीकडे यश जो रूममध्ये असतो त्याला अचानक जाग येते, त्याची शुद्ध जी आहे ती येते. तेव्हा यश आपल्या तोंडावरती बघतो तर ती गुलाबी ओढणी विद्यावहिनीने टाकलेली असते. यश डोक्याला हात लावतो आणि डोक्याला हात लावून त्याचं डोकं जे आहे ते थोडंसं जड पडलेलं असतं. तेव्हा यश आता इकडे तिकडे बघू लागतो, परंतु त्याला तिथे कुणीच काही दिसत नसतं. त्यावेळेस इकडे यश हा आपल्या मनाशी बोलतो की मी इथे स्टोर रूममध्ये कसा आलो नेमकं, असं पण हा यश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे आता यश दरवाजाजवळ जातो आणि दरवाजा उघडण्याचा खूप प्रयत्न करत असतो. यामिनी विद्यावहिनींना विचारते की तू यशला बघितलंस का? तेव्हा विद्यावहिनी बोलतात की नाही नाही, मी नाही बघितलं त्यांना. त्यानंतर ही विद्यावहिनी यशला आता यश भाऊजी यश भाऊजी असा आवाज देत असतात आणि ह्या विद्यावहिनीनेच यशला किडनॅप केलेलं असतं. आता इकडे ही विद्या डोक्याला हात लावते आणि बोलते की अगं विद्या, पहिल्यांदाच तू एवढा मोठा पराक्रम केलाय, असंही विद्या आपल्या मनाशी बोलत असते. मला नशिबाचीच साथ नाहीये, मी भाऊजींना खाऊ घातला विडा आणि काय होऊन बसला हा पराक्रम, असं पण ही विद्या आपल्या मनाशी बोलते आणि खूप आरडाओरडा करू लागते. ही विद्यावहिनी तिथे असताना यामिनी तिथे जाते. यामिनी ही विद्याकडे बघते तर यामिनी बोलते की अगं तू इथे उभी काय आहे, तू यशला बघितलंस का नाही कुठे, असं पण इकडे ही यामिनी विद्याला विचारत असते. त्यानंतर यामिनी बोलते की मला एक म्हणायचं, तू फोन का नाही केला यशला? तेव्हा इकडे ही विद्या बोलते की माझ्याकडे मोबाईलच नाही, मी कुठे कॉल करू कुणाला, असंही विद्या बोलत असते. त्यानंतर मित्रांनो आता इकडे ही यामिनी कॉल करते तर समोरच फोन असतो ह्या यशचा.
यश जो आहे तो इकडे बाहेर बसलेला असतो आणि दोन छोटी छोटी मुलं जी असतात ती येतात आणि ह्या यशचा दरवाजा उघडतात तर यश खूप खुश होतो. त्यानंतर इकडे यश त्या मुलांना पुन्हा खेळण्यासाठी काढून देतो आणि विचार करतो की नेमकं मला ह्या रूममध्ये बंदिस्त कुणी केलं होतं असा यशला प्रश्न पडलेला असतो. सुलक्षणा जी आहे सुलक्षणा ह्या यामिनीला विचारते की मी तर तुम्हाला यशला बोलवायला सांगितलं होतं, यश कुठेही, असं सुलक्षणा ही म्हणत असते. तेव्हा इकडे ही यामिनी काहीच बोलायला तयार नसते. यामिनी बोलते की आता जर यश सापडला नाही तर काय उत्तर देऊ, असं पण इकडे ही यामिनी आपल्या मनाशी बोलत असते. ह्या यश विद्यावहिनींना आलेला समोर दिसतो आणि ही विद्यावहिनी लगेच बोलते की यश भाऊजी तर आले, आता काय करायचं, असं पण इकडे ही विद्यावहिनी आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर इकडे यश जो आहे तो काहीच बोलायला तयार नसतो. इकडे ही सुलक्षणा बोलते की यश तू कुठे गेला होतास, अरे तू का बोलायला तयार नाहीये, असं पण हा इकडे यशला ही सुलक्षणा विचारत असते. त्यानंतर यश बोलतो की आता कुणी किती जरी प्रयत्न केले ना तरी मी ह्या लग्नाला उभं राहणार म्हणजे उभं राहणार, असं यश बोलत असतो. त्यानंतर मित्रांनो आता यशचं लग्न झालेलं असतं आणि अमृता म्हणून ही आपली कावेरीच यश समोर उभी राहिलेली असते. तर नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.